जे आजोर दन छ हाई दरवर्षी प्रमाण यही वर्षेन सप्ताह
वा वा वा. वा वा.
हमारे मोठे बंधू दत्तभक्त वाघुसिंग महाराज
वा. हाव.
एरे जीवणे माहिती
वा रे वा.
भगवानेर भक्ती करतानी आत्तानी काम लिहायचं.
हाव. वा वा वा.
धन्यवाद देऊ लागिय की संसार तो आपलो चालतच, पण संसारे भाई परमार्थेर बाजू आणि जे दत्तगुरु कस
वा रे वा. चालत हाव. वा रे वा.
ओरो मंदिर ओन संत के आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मशिंदर याचा मुख्य शिष्य मशिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गैनी प्रती गणनी प्रसाद निवर्ती दातार ज्ञानेश्वर सार तो सविले.
हाव. काही वा. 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 वा रे वा.
अशा प्रकारे जे आदिनाथ योगानुयोगे जे वात चली आईच वो हमारे वाघुजी महाराज मार बंधू ये हातीर माई लिदो. आज आज आतच आज ती तीन जिल्हा माहितीच, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड हे चार जिल्हा माहितीच. अंग चालत सारी महाराष्ट्र वात पेलेवाळच. आपण नर यांजना भाई मंदिरेर वात व्यवहार मेरे भाईयो.
वा वा.
या जसो पोरा काशीचा अमरगडच वसो एक हमारो ये तो एक गड वेवाळो छ, पण भविष्य काळेर माई ये बुडका हमारो भक्त वाघुसिंग महाराज रचना के उंदूर नाम अमर रवाळो छ, अमर. दत्ता दिगंबरायर सावळ्या भेट मला दे रे. दत्ता दिगंबराय रे सावळ्या भेट मला दे रे. सावळ्या भेट मला दे रे. सावळ्या भेट मला दे रे. दत्ता दिगंबराय रे सावळ्या भेट मला दे रे. दत्ता दिगंबराय रे सावळ्या भेट मला दे रे. सावळ्या भेट मला दे रे. सावळ्या भेट मला दे रे. दत्ता दिगंबराय रे सावळ्या भेट मला दे रे. दत्ता दिगंबराय रे सावळ्या भेट मला दे रे.
हाव हाव अरे भाईयो,
हाव
हा दरवर्षी प्रमाण तो चालू छ, पण दरवर्षी प्रमाण येत साले मग बदल पडगो.
हाव
का बदल पडो?
वा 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 हाव
आज न राष्ट्रीय कवी कच हमारे गुरुबंधु
वा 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 हाव
सुखदेवजी महाराज अखिल भारतीय कोणी भारतीय 12 उंदूर कॅशिटे सांभळचलो वो उपस्थित छ.
वा हाव हाव वा रे वा वा
देखो आणि वर उपस्थिती ती आज अंग केन केन बलावाचा आपण वो આપણો दत्त भक्त गुरुदेव आपले बुद्धी दिय आणि वर ती आपण आपण नको मार बिहारो बी काही छेनी भगवंत होऊन गुरुदेव बुद्धी देरोच वसो काम वेरोच वसो काम.
वा हाव वा हा हाव
आओ बेसो सजन हरी हरी बोला भजन अन आओ बेसो आओ रे बेसो. वाह भाई वाह. यावो यावो मंदिर यावो एक चित्ते ती ध्यान लगावो तारो पूर्ण जाए बंधन. आओ बेसो प्यारे सजनो आता मंदिर माही तो यावो सतबुद्धि ती चिंतन लगावो खुलो वे जाए साधने. आओ बेसो प्यारे सजन. अरे भाइयो काय कच संत महात्मा के देवाच्या द्वारी बाक्षण भरी
वा काही काही इथे मुक्ती चारी साधविल्या
चार मुक्ती साधन करे जागा से मेरे सज्जनों.
वा रे वा हाव हाव
हो हमारी परिसर आज कोणी अनंत काळेन नामे तिवळ के वाचलो कारण येत चार मुक्ती रो साधन छ.
हाव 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 छ हाव वा हा
कारण मेरे सज्जनो आता आओ कुण आओ नर याथवाया सो नारी तम भली रो रे दुराचारी वच उदार सुध जीव.
अनयाओ बेसो नर या सोचाए देखनारी भली रोचाए दुरा उचारी नामे ती तुटच बंधन यत यावो बेसो। संत महात्मा के अपने न नर अथवा नारी कहो दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो भगवन पवित्र हा दये पचवानी पुण्यवंत भजी तो अछूत सर्व काळ।
हाव. वा वा वा. वा रे वा. हाव हाव. वा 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 वा.
पुण्यवंत लागच और बुद्धिमत्ता लागच आणि ही मळच दत्तगुरु कन दत्तगुरु खरं मेरे भाइयो अनयाओ बेसो सजन आओ बेसो नामे ती पाप बळ जाव पच आढळ पद मळ जाव हाय भक्ती रो मोठो भूषण अनयाओ बेसो।
हाव. वा.
मेरे भाइयो नामे ती कतरा भी पाप रे दो हा पाप बळन भस्मवच।
वा. हाव. वा. वच वच.
एक बात आपण जर दिटे एक डबीर काडी रच ओन आवडा को कुण रच आणि कवडी बी खडेर गंजी रे the ओन जर शेता नाके तो चेत जावच।
हाव. वा रे वा. हाव. हाव.
हाव प्रमाण साधू संत के वाल्मिकी यात्रा पाप जेन नामे तिसारी भस्म वेगो न राम जन्मो ओरे अंग रामायण लकच करताणी तुळसीदास वेगो वाल्मिक पर लादेन या डळपद देख गाव गंगाधर तारो चिंतन अन याव रे बेसो।
वा वा वा. हाव. हाव. वा. हाव. वा. वा. वा.
वाल्मिक, तुलसीदास वगैरे वगैरे भक्त प्रल्हाद, अरे दुरोबाळ जेने आढळ पद मळच, जे कुळेरो उद्धार करच, प्रल्हाद राक्षसेर घर जन्मे नावच आणि वो कुळेरो आज देखुनी राक्षसेर कुळेर उद्धार करच.
वा. हाव. वा. हाव. खरंच खरंच. हाव. उद्धार होच. हाव हाव.
हो, अरे आपण कत जन्मेचा, आपण घणे भाग्यवानचा, औंढा कन जन्मेचा, एवढी अमरगड कनच, पोहरागड कनच, अभी आपलो धामाजी कनच, कतरा भाग्यवानचा.
हाव. वा रे वा. हाव. हाव. वा रे वा घणे
भाग्यवंताच्या घरी भजन की जन, त्याची वाट पाये रघुनंदन, असो विश्व बळाळो मालक ये रचना रचो रचना
वा. हाव. वा. रचो.
ईश्वरी तो किदो रचना, तारी माया देख भगवान रे तारी ई विश्व बनायो नारायण रे, तारी माया रो लागे नी अंत, ओम भूल गए साधु संत तारे, ओम भूल गए साधु संत. आपण परमेश्वर ये श्रेष्ठ हमारे जन बंधु के हमारे मगन महाराज खरो सुंदर के चार खाणी चार वाणी.
वा वा. हाव.
अरे भगवंत चार खाणी तयार कीधो, जीव जंतु पशु प्राणी आवडा भला निर्माण कीधो.
वा वा वा. हा.
भगवंत नाम लेवाळो कोई छे करत सर्व जीवाच्या शेवटी मनुष्य देही लागो पाठी, या परी उत्तम सृष्टी रचली नाही रे पारता.
हा. वा वा. वा रे वा.
भगवान नाम ले लागू लागच करतानी काय कीधो, स्त्री पुरुष रो जोड लगायो, ओल प्रपंच माया लगायो रे, अन कृपा श्री रामेरी रे.
हा.
स्त्री पुरुष रो जोड लगायो, अन प्रपंच माया लगायो.
अन दिलो नारायण रे। करतानी संत के करतानी हमारे विठ्ठल नायक रानार चोंडी सरपंच साहेब इनूर शांती हमें 101 रुपया दे मावचा।
हा सरपंच साहेब वा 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 वा
हमारे भजनमणी अत्यारुणी कहा के झाली गर्भाची रचना माहित नव्हते दोघे जना।
वा हा हा वा हा
हो ई भगवंत असो जे बनायो ई किमिया ओरच आपण छेनी से बना नाको जना स्त्री आणि पुरुषेर जोड लगायो आणि ओन परपंच लगायो ओन माया लगायो।
हा वा हा हा वा रे वा हा वा
अब लोक कच मायान छोडो मायान छोडो मायान छोडे ती जमच कोण के लागो माया माया छकरन जग साजरो।
छुटच काय छुटे नी वा हा चाल रोज हा हा हा
हो माया छकरन बेटेचा आपण माया जर न र तो कोई केनी किंमत कोण देवाळ मेरे भाई हो।
वा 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 हा हा
हा परपंच माया लगायो पण परपंच जोड कायच परपंच परमार्थ जोड लगायो ओम भक्ती मुक्ती रमायो रे।
हा
अन भक्ती मुक्ती रमायो। ए परपंच परमार्थ जोड लगायो पाच भक्ती न मुक्ती रमायो रे। अन विश्व बनायो नारायण रे। मेरे भाइयों परपंच जरूर छ परपंच खरं परपंच जोड परमार्थ दिनो जे परमार्थ परपंचच कर रो भी वो कामेरो छे नहीं।
आओ वा हा हा वा हा
परपंच माहिती हमारे हम आतच कोणी हम कती घेतो नाम काढाचा हमार सरपंची लकुसिंग द्रेगावणे वो जरूर राजकारण छ जरूर परपंचेर माहीत छ पण जत देव धर्मे सर्व परमार्थ खूप छ काकोनी भगवान द लोक काय काय लोक छ दच हो करतानी मेरे सज्जनो ये परपंच परमार्थ जोड छ करन परपंच करन तम परमार्थ साधो केरो गंगाधर भक्ती रो मुदो रे।
वा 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 हा वा हा छ छ वा दच वा हा हा हा
अन विश्व बनायो नारायण रे।
कारण मेरे सज्जनो, परपंच करंत परमार्थ गाठो, ई खरो भक्तीर मुद्दो छ.
हाव. हाव.
भक्ती वेजावच.
वा वा वा. हाव.
भक्ती सारू आपले बेसेन वेळ छेनी, उमर कमीच, उमर थोडीच, उमर.
हाव.
कारण प्यारे भाइयो, इथं धाम मारो छ आणि ये ठिकाणे पर जास्त न वेळ लेता टेम जरी रेगोवीय मग आताच थांबूचू.
वा. हाव. वा वा वा. हाव. हाव. हाव.
कहा की हमार बडे प्रेमी आमेलेच उनूर आपले सांभळेच करतानी ए बेटी मंडळीनं रामरामी करू तू रामरामी.
आमेरे आमेरे. हाव.
बेटी मंडळीनं मेलू पेलो रे राम राम. बेटी मंडळीनं पेलो करू रे राम राम. वा जोडी वा. ए मंडळी म सेवा भाया बेटी जगदंबा. भाव भगती रो मिठो खंबा बेटी मंडळी. मेरे भाइयो, आपण सेवा भायार गोरमाटीचा करण केलो तू मंडळी म सेवा भाया बेटी जगदंबा.
हाव.
ये हमारी याडी जगदंबाचा आपण सेवा भायाचा.
हाव. हाव.
आपण सेवा भाया नाही वागा ब्रह्मचारी न जरी विया तरी आपले वागे तर ब्रह्मचारी उचेर वाचा सेवा भाया बळाचा और नेम नीती सेवा भाया केगो जो काढली दे सेवा भाया वेगो सेवा भाया.
हाव. हाव. वा वा वा. हाव. हाव.
याडी हमारी जगदंबा नाही वागी जगदंबा वेगी जगदंबा.
हाव.
ए मंडळी म पांडुरंग बेटी रुक्मिणा.
मंडळी पांडुरंगा बेटी रुक्मिणा, मंडळी पांडुरंगा बेटी रुक्मिणा.
ए नामदेव, ए नामदेव मीरा बेटी रे ना बेटी मंडळी ना पेलो
पेलो रे राम राम, बेटी मंडळी ना मारो पेलो रे राम राम,
बेटी मंडळी ना पेलो आजोडी.
पेलो रे राम
अन प्रेमदास कवी केरो देवा बेटे आता। गंगाधरा जोडा समाजेन हात। बेटी मंडळीना पेलो, बेटी मंडळीना पेलो करू रे राम राम। बेटी मंडळीना पेलो। अन प्रेमदास कवी केरो देव बेटे आता। गंगाधर जोड समाजेन हात। बेटी
बेटी मंडळीना मारो पेलो रे राम राम।
बेटी मंडळीना मारो।
पेलो रे राम राम।
हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर।
जय सेवालाल. दिगंबर बाला.